Audio Jungle. Audio Jungle.
Beed Bhushan लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम वाघ. आपण पाहू शकतात, रमजान ईद निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बसेगंज चौक या ठिकाणी मीना बाजार भरला जातो. त्याचबरोबर महिलांची गर्दी व लहान मुलांची व पदार्थ खाण्यासाठी खाणाऱ्यांची लोकांची मेजवानी म्हणून असे पदार्थ बनवले जातात. काळी कबाब, शामी, लेग पीस, चिकन काळी कबाब. यामुळे या चौकामध्ये भरपूर गर्दी राहते. एवढंच नाही की हर एक पदार्थ या ठिकाणी या रमजानच्या महिन्यामध्ये आपल्याला खावयास मिळतात व महिलांसाठी घरगुती सामान खरेदीसाठी लेकरांच्या खेळण्यापासून पूर्ण एक महिना रमजानचा कधी येतो आणि कधी नाही अशी नागरिकांमध्ये उत्साह राहतो. आपण पाहत आहात, हा आहे मीना बाजार. आपण पाहू शकतात, अंगठीपासून ते चपला असो, बूट असो किंवा घरगुती सामान असो, खेळणे, हे लहान मुलांचे कपडे, गॉगल, याचं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये मीना बाजार भरला जातो. याच मीना बाजाराची पूर्ण जिल्हावासियांना उत्सुकता लागते की रमजान ईद कधी येते आणि काय, कारण की जे वर्षभर कुणी काय करू शकत नाही ते मीना बाजाराच्या दिवशी मीना बाजार भरल्याच्या नंतर खरेदी असो, खाण्याचा असो, घरगुती सामान असो, काही घ्यायचं असेल, गिफ्ट, कपडे, हे पूर्ण एकाच ठिकाणी मीना बाजारामध्ये आपल्याला घेण्यास मिळतात व पाहण्यासही मिळतात. कपड्याच्या लॉकपासून ते घरांच्या लॉकपर्यंत कपड्याची खरेदी हे सर्व एकाच ठिकाणी मिळतात.